नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. नुकताच आजपासून गणेशोत्सव चालू होतोय. अनेक नागरिकांना गणेशाच्या प्रती प्रेम व्यक्त करण्याचा हा जो दिवस असतो, दहा दिवस असो, सात दिवस असतो, परंतु गणेशाचे आगमन अगदी धुमधडाक्यात होत आहे. तळेगाव दाभाडे परिसरातील श्रीनगरी या ठिकाणी आपण आत्ता आहोत. आपल्यासोबत कुलकर्णी दाम्पत्य आहे. आपण सध्या तळेगाव दाभाडे परिसरातील ज्यांच्या निवासस्थानी दहा दिवसाचे गणपती आहेत त्यांच्या घरी जात आहोत आणि त्यांची माहिती घेत आहोत की नक्की त्यांचा गणेशोत्सव केव्हापासून सुरुवात झाला किंवा नक्की सुरुवात कशी झाली. आत्ता आपण जे कुलकर्णी दाम्पत्य आपल्यासोबत आहेत त्यांच्याकडे तीच माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत कुलकर्णी दाम्पत्य आहे, त्यांच्याकडे जाणून घेऊया.
हां, नमस्कार.
अं, सर नमस्कार, काय ओळख सांगा ना आपली?
नमस्कार. माझं नाव श्रीपाद कुलकर्णी.
बरं, आपण किती वर्ष झाले राहत आहे तळेगावमध्ये?
गेली मी आता सतरा वर्ष झाले त्या तळेगावमध्ये.
तळेगावमध्ये राहत आहे. बरं, आपला जो गणपती आहे म्हणजे आज आगमन झाले, किती वर्षाचा, किती दिवसाचा गणपती असतो आपला?
हो. हो. दहा दिवसाचा गणपती असतो आपल्याकडे.
बरं, पहिल्यापासूनच आपण दहा दिवसाचा बसवतो.
हो, पहिल्यापासून आमचे पारंपरिकच दहा दिवसाचा गणपती आहे. आम्ही ते बसवतो.
बरं
गौराई आणि गणपती दोन्ही पण हे असतं आमच्याकडे.
बरं, ह्याची सुरुवात कोणत्या सालापासून झाली होती?
दोन हजार म्हणजे एकवीस वर्ष पूर्ण झाले त्याला. वाकडला असताना आम्ही ज्यावेळेस स्वतः म्हणजे किरायाच्या घरामध्ये राहतो त्यावेळेस आम्ही गणपती बसवायला चालू केलं.
एकवीस वर्ष झाले. बरं बरं, आता श्रीनगरीमध्ये येऊन तुम्हाला किती वर्ष झाली?
एकवीस वर्ष पूर्ण झाले त्यावेळेस. मला आता अकरा वर्ष चालू आहे.
बरं, अं, एक साधारण समजा एकवीस वर्षापासून तुम्ही बसवताय गणपती, तर त्यावेळेसची एखादी आठवण तुम्हाला सांगता येईल का बाबा त्यावेळेस म्हणजे समजा आता तुमचं लग्न झालंय, मुलं आहेत छोटे छोटे, ते छोटे असतील मुलं, तर मग ते बरं
<laughs> हो, खूप लहान लहान होते मुलं त्यावेळेसपासून त्यांना खूप वाटायचं की पप्पांनी डेकोरेशन भरपूर करावं, मोठं करावं.
बरं
पण मी एकटाच एकटा असल्यामुळे काय व्हायचं, तेवढं नाही जमायचं. पण आता कसं स्वतः मुलं करतात डेकोरेशन वगैरे.
बरं
हिने खूप मेहनत घेतली आणि हिने पण खूप मेहनत गेली. आठ दिवस झाले ह्याच्यामध्ये करतात ते.
बरं, आपलं मूळ गाव कोणतं?
माझं केज तालुका, जिल्हा बीड.
बरं, आणि तेव्हापासून तुम्ही इथं वाकडनंतर तुम्ही तळेगावात आलात.
हो, तळेगावमध्ये आले.
बरं बरं, आता मला हे आणखी एक माहिती सांगायची होती. समजा दहा वर्ष दहा दिवसाचा जो गणपती असतो आपला, तर त्याची सुरुवात आपण एकवीस वर्षापासून केली, मग त्याच्या आधी गावाला कुठं गणपती बसत होते?
हो हो. का आमच्या गावाकडे गणपती आहे, सुपडगाव आहे आमचं गावाचं नाव. त्या ठिकाणी गणपती असतो.
बरं
पारंपरिक पद्धतीने गणपती करतात ते. सर्व सण तिथंच होते पहिले. तर आता मुलं मोठी झाल्यामुळे आम्ही सगळं घेऊन इकडे आलेलो आहे.
बरं, मॅडम आपण काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
माझं नाव सौ अपर्णा श्रीपाद कुलकर्णी.
बरं
तळेगावमध्ये दहा दिवसाचा गणपती माझ्या घरी.
बरं, आणि आपले काय गृहिणी आहात का, म्हणजे कुठे जॉबला वगैरे?
हो, मी गृहिणी आहे आणि माझे मेस पण आहे आपली, श्री स्वामी समर्थ मेस म्हणून.
बरं बरं,
म्हणजे मी डबे पण देते म्हणून पाहिजे असले कोणाला तर.
घरगुती डबे आपण पोच करू शकतो.
हो, घर घरगुती डबे पोचतो करून.
मग आता बनवता डबे आपण इथंच घरीच?
हो, मी घरीच बनवते, स्वतःच बनवते.
बरं बरं, ठीक. आता आपल्यासोबत त्यांचा मुलगा आहे ज्यांनी या ठिकाणी आपण जो देखाव केला, साधा सिंपल देखाव आहे, परंतु मुलांचा सुद्धा त्याच्यामध्ये किती सहभाग असतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण त्याच्याकडे जाणून घेऊ. तुझं नाव सांग बरं.
पळस श्रीपाद कुलकर्णी.
आणि शाळेत आहेस आता कॉलेजला कोणत्या कॉलेज?
अकरावी कॉमर्स, आदर्श विद्या मंदिर, आदर्श विद्या मंदिर.
आदर्शला आहे. बरं, आता ह्या ठिकाणी सजावट केली म्हणजे साधी सिंपल सजावट तुम्ही नॉर्मल केलेली, जास्त हे नाही, तर कसा वेळ काढला कॉलेजचा अभ्यास आणि काय
कॉलेज सोडून म्हणजे अभ्यास करून.
अभ्यास करून वेळ काढला? मग अभ्यास केला असं काय नाही ना, अभ्यास केला ना, पण अभ्यास करून केला.
नाही. हा.
बरं, आपल्यासोबत आता दुसरा सुद्धा मुलगा आपण त्याच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. तुझं नाव सांग बरं.
माझं नाव वैभव श्रीपादराव कुलकर्णी.
बरं,
मी प्रतिभा कॉलेजमध्ये शिकतो. बी आता टी वाय बी बी ए झाले माझं.
कितवीला आहेस आता? बरं, मग आता ही जी सजावट करायला तू मदत केलीस, मग आता दहा दिवसाचा गणपती आहे, तर मग आता कुठून आणला, म्हणजे गावातूनच घेतला असणार, विसर्जित कुठं करणार?
बी बी ए झाले. हो, मी मदत केली. हो. हा गणपती गावात आता आम्ही तळ्यामध्ये किंवा जे सार्वजनिक असतं तिथे विसर्जन करतो. एकवीस वर्षापासून आम्ही गणपती बसवतो आहे.
यावर्षी आम्ही पानं फुलाचं एक डेकोरेशन असं टाईप केलं, बैलांच्या मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहे.
बरं.
या पद्धतीने एक साधं सिम्पल डेकोरेशन आहे.
ओके. तळेगावकरांना पुन्हा एक आवाहन करतो मी की ज्यांच्या घरी दहा दिवसाचा गणपती जर असेल तर नक्कीच आपण मला संपर्क करू शकता. माझा नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट एकोणऐंशी साठ त्रेचाळीस. आणि पुन्हा एकदा मी असं आवाहन करतो, नुकतंच तळेगाव दाभाडे नगर परिषदेने सुद्धा आवाहन केलेलं आहे की जे आपण गणेश विसर्जन कराल ते तुम्ही कुठेतरी तळ्यात वगैरे न करता हो कृत्रिम हौद जे नगरपालिकेने दिलेले आहे त्या ठिकाणी करू शकता किंवा गणेश मूर्ती दानची सुद्धा अनेक ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण ते दान करू शकता. धन्यवाद.